नाशिक रोड परिसरातील शिवाजीनगर जेल रोड येथे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घरफोडीची घटना घडली. या प्रकरणात नाशिकरोड पोलीस ठाणे व आडगाव उपनगर पोलीस ठाणे यांच्या हद्दीत अनेक घरफोडीच्या गुन्ह्यांची नोंद झाली असून सोन्या चांदीचे दागिने चोरीला गेले आहेत. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत व सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी व गुन्हे शाखेच्या पथकाने तपासाची कारवाई केली. पुणे शाखा पथकाने चोरीशी संबंधित आरोपी अफजल हुसेन सय्यद भगोर व विकी उर्फ विलास सुधाकर पाटेकर संत कबीरनगर यांना अटक केली. चौकशीत आरोपींना गुन्हा कबूल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार विष्णू गोसावी करीत आहेत. या तपासादरम्यान नाशिकरोड पोलीस स्टेशन, आडगाव उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पाच गुन्ह्यांची उकल झाली आहे. गुन्हे शोध पथक व पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या कामगिरीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. वृत्तसंकलन Adhikaar news, Pravin Netavane, Nashik road, Nashik.
Nashik road police station हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या घरफोडी सारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पी एस आय पवार, आम्ही स्वतः ए पी आय सूर्यवंशी व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यान मध्ये सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तेवीस एक एक्क्याऐंशी गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्द मधील एकूण पाच गुन्हे असे आणि आडगाव पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन दोन असे एकूण सात पोलीस स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या तीन आरोपितांकडनं सतरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची सदर बाबत पुढील तपास हे पोलीस हवालदार गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग चार डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शन.